5 फेब्रुवारीला निवडणूक तर 7ला निकाल, राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी केली घोषणा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये 50%पेक्षा कमी आरक्षण आहे, अशा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लावण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. ज्या जिल्हा परिषदेत निवडणुका होत आहेत ते जिल्हे आहेत कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर व छत्रपती संभाजीनगर विभागातील संभाजीनगर, परभणी, धाराशिव व लातूर अशा 12 जिल्हा परिषद आहेत. या निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदाराला दोन मते द्यावे लागतील. एक मत जिल्हा परिषद निवडणूक विभागासाठी द्यावे लागेल आणि एक मत पंचायत समितीसाठी द्यावे लागेल. या निवडणुकीत नामनिर्देशन प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. या निवडणुकीत राखीव जागेवर जात वैधता पडताळणी आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणीसुद्धा नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करणे आवश्यक आहे. या निवडणुकीत मतदान केंद्र 25 व 482 आहेत. या निवडणुकीसाठी EVMचा वापर करण्यात येणार आहे. वीज, पिण्याच्या पाण्याची सुविधा, शौचालयाची सुविधा करण्यात येणार आहे. काही मतदान केंद्र आदर्श मतदान केंद्र म्हणून निर्माण करण्यात येतील. पिंक मतदार केंद्र सुद्धा निर्माण केले जातील. तिथे निवडणूक अधिकारी सर्व महिला असतील. या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी वापरणार आहेत. मतदाराला मतदार केंद्र शोधण्यासाठी मताधिकार ॲप निर्माण केला आहे. या निवडणुकीत एकूण निवडणूक निर्णय अधिकारी 125 असणार आहेत. निवडणुकीच्या 24 तास आधी प्रचाराची समाप्ती होईल. या निवडणुकीत 1,10,329 बॅलेट युनिट वापरण्यात येणार आहेत. 2.9 कोटी मतदार निवडणुकीत मतदान करतील. 1,28,000 निवडणूक अधिकारी कर्मचारी असणार आहेत. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा दिनांक 16 जानेवारी ते 21 जानेवारी 2026 आहे. नामनिर्देशन पत्र छाननी 22 जानेवारी 2026 आहे. उमेदवारी माघारी अंतिम मुदत 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. अंतिम उमेदवार यादी व निवडणूक चिन्ह वाटप 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:30 नंतर करण्यात येणार आहे. मतदानाचा दिनांक 5 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत आहे. मतमोजणी दिनांक 7 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 पासून असणार आहे.